नमस्कार, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ग्रामपंचायत मंगरुळ येथील ग्रामसेवक सुनील ठाकरे हे माझ्या समोर आहेत. मंगरुळचे माजी सरपंच सतीश बोर्डे यांनी ग्रामसेवक सुनील ठाकरे यांनी केलेल्या विविध भ्रष्टाचारासंदर्भात पंचायत समितीसमोर कालपासून प्राणांतिक उपोषण सुरू केलं आहे. त्या सतीश बोर्डेंच्या म्हणण्यानुसार की ग्रामसेवक यांनी गावात पेव्हर ब्लॉक या कामामध्ये भ्रष्टाचार केला, जे काम झालंच नाही त्या कामाचं त्यांनी बोगस स्वाक्षऱ्या करून बिल उचल केलं, त्यांच्या विरुद्ध कारवाई करावी अशी मागणी घेऊन ते उपोषण करत आहे. माझ्यासमोर ग्रामसेवक आहे सुनीलजी ठाकरे. ठाकरे जी, आपण काय सांगू शकाल की कालपासून आपल्या विरोधामध्ये उपोषण सुरू सुरू आहे, आपण त्या उपोषणाकडे कसं बघता? आपल्या विरोधात उपोषण आहे.
मी सगळ्यात पहिले ज्ञानपंख या चॅनलचा आभारी आहे का मला त्यांनी बोलण्याची संधी दिली. आणि सदर जे पेवर ब्लॉकचे काम दोन हजार वीस एकवीसला झालेले आहे आणि ते अंदाजपत्रकानुसार झालेले आहे आणि त्याचं ऑडिटसुद्धा झालेलं आहे आणि वेळोवेळी मासिक सभा, ग्रामसभामध्ये जमा खर्चास मान्यता घेतलेली आहे. त्यामुळे त्याच्यात भ्रष्टाचार झालं असं बोलणं योग्य संयुक्तिक वाटत नाही.
त्यांचं म्हणणं असं आहे की जे काम झालंच नाही, खोदकाम झालंच नाही, मात्र त्या खोदकामाचे सुद्धा तुम्ही बिल उचल केलं आणि तसंच चौकशी अहवालामध्ये सुद्धा ते नमूद केलेले, त्यावर तुम्ही काय बोलाल?
सदर एम बी मोजमाप पुस्तिकेमध्ये खोदकामाचे कोणतेही उल्लेख केलेले नाही, त्यामुळे खोटे बिल उचलले हे म्हणणे संयुक्तिक वाटणार नाही.
तुमचं म्हणणं बरोबर आहे की मोजमाप पुस्तिकेमध्ये त्याची नोंद नाही खोदकाम केलं म्हणून, आणि तसं चौकशी अहवालामध्ये सुद्धा नमूद केलेलं आहे, परंतु नमुना नंबर पंधरा जे व्हाउचर आहे त्यावर मात्र तुम्ही बिल केल्याचं आणि बिल दिल्याचं त्या व्हाउचरवर नमूद केलं, हे का?
सदर कामात लावलेले जे मजूर आहे ते मजूर नमुना नंबर एकोणीसमध्ये भरावे लागतात. गट्टू बसवणे, कॉन्क्रीट करणे, सहा एम एमचं कस पसरवणे अशी मजुरी टाकलेली आहे, त्याच्यामुळे ते संयुक्तिक नाही.
खोद खोदकामाचं व्हाउचर आहे,
खोदकामाचे कोणतेही व्हाउचर लावलेले नाही.
व्हाउचर आज रोजी चौकशी अहवाला सुद्धा सोबत जोडलेला आहे की ते खोदकामाचं व्हाउचर आहे. खोदकामाचंच व्हाउचर असल्यामुळे त्यावर ज्यांच्या नावाचं ते व्हाउचर आहे त्यांचं म्हणणं असं आहे की मी असं कोणत्याही प्रकारचं बिल मला मिळालेले नाही, माझी बोगस स्वाक्षरी केलेली आहे, त्यावर तुम्ही काय सांगाल?
जिथं चढ उतार असतो जमिनीचा, लेवल गिवल करण्याची मजुरी भरलेली असेल, बाकी असं डायरेक्ट खोदकाम करून सोलिंग वगैरे काही केलेले नाही, हे संयुक्त वाटत नाही.
त्यामध्ये खोदकाम त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. तुम्ही पुन्हा पुन्हा तेच म्हणताय किंवा सोलिंग वगैरे, पण खोदकामाचं बिल काढलेलं आहे.
खोदकामाचे कोणतेही बिल काढलेले नाही, फक्त मजुरी टाकलेली आहे. प्युअर ब्लॉक बसवणे, कॉन्क्रीट करणे इत्यादी, पाणी मारणे.
उपोषणकर्त्याच्या उपोषणाकडं तुम्ही आता कसं बघाल? ते उपोषण सोडणार काय करणार?
नाही, माझी त्यांना विनंती आहे, कारण टेक्निकल ज्या बाजू आहे त्यानुसार आपण खर्च केलेला आहे, वेळोवेळी मान्यता दिली तर त्यांनी उपोषण सोडावं हे मी ग्रामसेवक या नात्याने, ग्रामपंचायतच्या नात्याने त्यांना विनंती करतो. एवढेच मी बोलू शकतो.
हे होते मंगरुळ गावचे ग्रामसेवक सुनील ठाकरे. त्यांनी सतीश बोर्डे माजी सरपंच यांचे पूर्णपणे आरोप फेटाळलेले आहे किंवा मी कोणत्याही खोदकामाचे बिल काढलेले नाही, कारण खोदकाम झालंच नाही तर बिल काढण्याचा प्रश्न उद्भवत नाही, असं त्यांनी ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजशी बोलताना या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्यांनी ही विनंती केली आहे किंवा सतीश बोर्डे यांनी उपोषण सोडावं अशी सुद्धा त्यांनी ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजशी बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.